काही मिक्स डायरेक्ट करताय काय तेच कि दोन त्याच्यात काय सुपर पावडर असते दोन्ही मिक्स की ते काय होते लागते ते मुंबई झाले की झाली की नाही कोरडं पडले की तुम्हाला ते लागते

नाही सेंड किंवा खाल्ल्यानंतर तुम्हाला जसं ते आहे असं कोणाला वाटतंय पण कोणामध्ये काहीतरी वेगळं वाटतंय बेचव आहे हे जर असं लागलं तर तुम्हाला ती सवय लागलेली आहे ती सोडायची तुमची इच्छा आहे म्हणजे सगळं सकाळी संध्याकाळी तुम्हाला आंघोळ अंगात सकाळी मारायचं आहे आणि संध्याकाळी सहाच्या दरम्यान असं मारला जा दहा ते पंधरा दिवस आपला दोष फ्री आहे जर अप्लाय केला तर तुम्ही हा प्रश्न आपण पूर्णपणे बाहेर येऊ शकता आणि हे व्यसन आहे आणि हे व्यसन सोडायची मानसिकता दिवशी म्हणून तुम्हाला आम्ही हा फक्त गावाती आणि पोटावरती स्प्रे मारायचा दिलेला हे व्यसन तुम्ही नक्की सोडू शकता सोडायची इच्छा आहे तुमची समोर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून स्प्रे तुमच्यावरती अप्लाय केला किती वेळ तुमच्यावरती अप्लाय केला गालावर्ती पोटावरती मारलेला किती वेळेस पंधरा ते वीस मिनिट पंधरा ते वीस मिनिटामध्ये जर त्याचा प्रत्य असा असेल तर काय आणि मित्र आहे तुमचे त्याला तुम्ही काय सांगाल

तुमच्या काही व्यक्तींची आम्हाला गरज आहे तुम्ही आम्हाला साथ घ्याल तिच्या अपेक्षा